हरिहर हो. मी सौ सुवर्णा शरद भिसे, राहणार सांगवी, पुणे. ब्रह्मविद्या ऑनलाईन प्राथमिक वर्ग 14ची साधक आहे. मी पेशाने वकील आहे. मला ब्रह्मविद्या वर्ग 14ची लिंक माझी वहिनी सौ शिल्पा किरण नलावडे यांनी दिली. त्याही 14व्या वर्गाच्या साधक आहेत. त्यांची मी कृतज्ञतापूर्वक आभारी आहे. असे आभार मानायलाही ब्रह्मविद्येने शिकवले. ब्रह्मविद्येबद्दल मी फक्त ऐकले होते, परंतु प्रत्यक्षात ब्रह्मविद्या काय आहे हे माहीत नव्हते. परंतु ब्रह्मविद्या माऊलीची कृपा झाली आणि मी काहीही चौकशी न करता लिंक जॉईन केली. 11 आठवडे मी वर्गात राहीन याची मला शंकाच होती, पण काही वर्ग वगळता सर्व वर्गात मी हजर राहिले. मला समजलेली ब्रह्मविद्या म्हणजे ब्रह्मविद्येचं अत्युच्च ध्येय म्हणजे ब्रह्मप्राप्ती. ब्रह्मविद्या प्रथम त्यासाठी लागणाऱ्या साधनांवर कार्य करते. ती साधने म्हणजे सुदृढ मन व सुदृढ शरीर. म्हणून ब्रह्मविद्या ही विचार व श्वासाची साधना आहे. मन व शरीर शुद्ध असल्याशिवाय ब्रह्मप्राप्ती होत नाही. वर्तमानात जगायचे कसे व जग सोडून जायचे कसे या दोन्हीचे ज्ञान ब्रह्मविद्या देते. जसे समर्थ म्हणतात, आधी प्रपंच करावा नेटका. प्रपंच म्हणजे देहप्रपंच. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. संत एकनाथ महाराज म्हणतात, देह शुद्ध करुनी भजनी भजावे, आणिकांचे नाठवावे दोषगुण. संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे ब्रह्मप्राप्तीसाठी आपलं मन व शरीर नेटकं, शुद्ध व प्रसन्न कसं करायचं, ध्यानायोग्य कसं करायचं हे ब्रह्मविद्येने व गुरुमाऊली शिनलकर सरांनी अतिशय सोप्या व सहज पद्धतीने शिकवले. शरीर सुदृढ ठेवण्यासाठी व करण्यासाठी म्हणजेच आजार होऊच नये यासाठी व आजार झाल्यावर बरं करण्यासाठी श्वसन प्रकार शिकवले. आहार कसा असावा, वर्तणूक कशी असावी, अशा अनेक अतिशय सोप्या पद्धतीने अनेक गोष्टी शिकवल्या. तसेच मन सुदृढ करण्यासाठी विचारांची साधना शिकवली. शिनलकर सरांनी अनेक तंत्र व सूत्र शिकवले, जसे की सोडायला शिका, द्यायला शिका, स्वीकार करा, कृतज्ञता व्यक्त करा, प्रामाणिकपणा अंगी बाणवा, शिस्त अंगी बाणवा, सातत्य ठेवा, सकारात्मक विचार करा, असे अनेक प्रकारच्या साधना व तंत्र शिकवले. निरोगी मन व निरोगी शरीर ध्यानायोग्य तयार झाल्यावर अनेक प्रकारचे ध्यान, ओंकाराची साधना, 7 चक्रांचं ध्यान कसं करायचं, ब्रह्मप्राप्ती व ब्रह्मानंद कसा प्राप्त करायचा हे शिकविले. त्याचे सर्व पातळीवर फायदेच आहेत. हे सर्व शिनलकर सरांनी इतक्या सहजतेने शिकवले की हे आपलं काम नाही असं कधी वाटलं नाही.
ब्रह्मविद्या वैश्विक पातळीवर कार्य करते, म्हणजेच त्यात शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक, कौटुंबिक या सर्व स्तरांचा समावेश होतो व या सर्व स्तरांवर ब्रह्मविद्या साधनेचा आपल्याला फायदा होतो. ब्रह्मविद्या फक्त वैयक्तिक आनंद कसा मिळवायचा हे शिकवत नाही, तर माझ्याबरोबर सर्वांचं भलं करायला शिकवते. ब्रह्मविद्येने महत्त्वाचे सूत्र शिकवले की प्रयत्न सोडू नका, करत राहा, मागे फिरू नका व हे मी करीनच असा दृढ निश्चय आपण केला पाहिजे. ब्रह्मविद्या साधनेमुळे मला आलेला अनुभव. शिनलकर सरांनी दुधाच्या चहाचे तोटे सांगितल्यावर मी त्वरित चहा सोडला, त्वरित दुधाचा चहा सोडला. यापूर्वी मला माहीत असूनही ते मला जमले नाही. म्हणजेच मनावर ताबा ठेवणे ब्रह्मविद्येमुळे शक्य आहे याचे हे छोटे उदाहरण. कौटुंबिक पातळीवर काही नातेसंबंध तुटण्याइतके बिघडले होते, त्यात आश्चर्यकारक सकारात्मक बदल झाला आहे. मला डायबिटीस व हाय बीपीचा त्रास असल्याने मला सतत थकवा जाणवत होता, काम करण्याचा उत्साह संपला होता. ब्रह्मविद्या साधनेमुळे मला त्याचा खूपच फायदा झाला. हे ब्रह्मविद्येचं ज्ञान ज्यांच्यामुळे मला प्राप्त झाले त्यासाठी ब्रह्मविद्या माऊलीची तसेच शिनलकर सरांची कृतज्ञतापूर्वक आभारी आहे. त्यांनी अतिशय सोप्या पद्धतीने हसत खेळत ब्रह्मविद्येचं ज्ञान दिलं, ब्रह्मविद्या शिकवली. त्यांच्या शिकवण्यामुळे वर्ग कधी सुरू होतो याची रोज उत्सुकता असायची. वर्ग चुकवावा असे कधीही वाटले नाही. तसेच इतर सहशिक्षकांचीही मी कृतज्ञतापूर्वक आभारी आहे. डॉक्टर पटेलताई यांनीही बऱ्याच आजारांवर नैसर्गिक व घरगुती उपाय सांगितले, त्यांचीही मी कृतज्ञतापूर्वक आभारी आहे. हरिहर ओम.